या सांगोला तालुक्यातल्या एक लाखाहून लडक्या बहिणींना न्याय मिळवून देणारा एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेचा वाघ स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा एक ढाण्या वाघ आपल्या सर्वांशी बोलतायत सांगोलेकरांशी बोलतायत एकदा सर्वांच्या हातवरती सर्वांच्या हातवरती सरदार टाईया सांगोलेकरांची विजय संकल्प एकनाथ एकनाथ शिंदे साहेब तू बढ़ाओ छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी अच्छा शहाजी बापूंच्या सभेला उपस्थित प्रशांत परिचारक अण्णासाहेब झोले अमोल शिंदे महेश साटे राणीताई माने श्रीकांत देशमुख चेतन सिंग केदार दादासाहेब लोटे सुभाष बाबर आनंदा माने संभाजी ताज्या अल्दर दादा खटकाळे समीर पाटील सागर पाटील सुजित खुर्द व्यासपीठावरील सर्व अन्य मान्यवर मोठ्या व्यासपीठावर आणि या सभेला उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी माझे लाडके भाऊ माझे लाडके शेतकरी माझे लाडके ज्येष्ठ माझे लाडके वारकरी माझे लाडके मतदार बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो सगळे माझे लाडके आहेत आणि सगळ्यात लाडका शहाजी बापू पाटील आपला शहाजी बापू हसल गडी आहे काय ती भाषा काय ते डायलॉग सगळं एकदम ओके बरोबर ना बापू पण मी तुम्हाला सांगतो जेवढी ग्रामीण भाषा तेवढी गोड भाषा गोड त्याच्यात गोडवी जास्त बापू बोलायला लागले बापू बोलायला लागले की भल्या भल्यांची विकेट घेतात खर तर ते आपल्या टीमचे महेंद्र ढोनी आहे ये मोर अन कोण हा प्रत्येक बॉल डायरेक्ट बाउंड्री अरे अरेला कार्य करण्याची ताकत या बापू मध्ये आहे ना कारण हा आपला रांगडा गाडी आहे आजची गर्दी बघून मला अगदी सगळं ओके वाटतय आता गेल्या वेळेपेक्षा बापू जास्ती गुलाल आणि फटाके आणून ठेवा वीस तारखेला बापूला छप्पर फाड मत मिळाल्याशिवाय राहणार नाही सांगोल्याचा आवाज विधानसभेत दुपटीने घुमणार हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो सोलापूर हा सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा आमचे शाजी बापू विजयाची साखर वाटायला सज्ज आहे आणि तुम्ही पण आहे ना सगळे जण सगळे इकडे माझ्या लाडक्या बहिणी आहेत भरपूर शहाजी बापू एकदम सरळ सोट माणूस आहे शक्य पण जे काही येत नाहीत त्याला सरळ साधा साध्या सरळ बापूनी तुमच्या सांगोला तर जिंकलाय पण गुवाहाटी पण जिंकला मुंबई पण जिंकली आहे पण देशात विदेशात बापूचं नाव झालं मीडियात बापूचा टी आर पी सगळ्यात जास्ती आहे शाहजी बापू करेक् कॅरेक्टर इतकं भारी आहे की धर्मवीर टू मध्ये बघितलं का धर्मवीर टू मध्ये पण ते हिट झालंय त्याचं कॅरेक्टर बापूच yeah. सिनेमातही बापूच्या कॅरेक्टरला टाळ्या पडतात था टाळ्या yeah. बाबा बंद तेवीस तारखेला ठेवा yeah. yeah. शहाजी बापूकडे वकिलीची पदवी असली तरी सुद्धा कधी काळाकोट घातलं काय कोड घातला नाही ना वकिलाची पदवी आहे ना वकिलीची पदवी फक्त शेतकऱ्यांच्या भल्यासाठी वापरली गरिबांच्या भल्यासाठी बापूंनी काम केलं कष्टकऱ्यांचा ता तालुका असे सांगवल्याची ओळख आहे इथला मायबाप शेतकरी मेहनत करून डाळिंबाच्या बागा फुलवतोय बापूच्या आधीच्या आमदारांनी सांगोल्यासाठी काय केलं ते मी सांगत नाही तुम्हाला माहित आहे पाण्याच्या नावाने बोंब होते शेतकऱ्यांना रोज स्थलांतर करावं लागत होत पण बापू आल्यानंतर गेल्या दोन वर्षात परिस्थिती बदलली का तान लागलेल्या सांगोल्याकरांना बापूनी पाणी आणण्यासारखी पाण्यासारखा निधी वाटला आणि वाटला म्हणजे मतदारसंघात आम्ही पाठवला तर दुसरं काहीतरी विचार करतील बापू साधा माणूस आहे खरं म्हणजे बापूच का बापूचं का काम बोलतय बापू पैसे किती मिळाल आणि महाविकास आघाडीत महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये मोठा भोपळा आणि महायुतीमध्ये साडेपाच हजार कोटी अरे त्याला द्यायला दानच लागते दानत अगोदरच्या मुख्यमंत्र्याकडे दानत नव्हती त्यांना घ्यायचं माहित होतं द्यायचं माहीत <स्थाथ> नव्हतं पाण्यात पण बापू दिसू लागलेत कारण सांगोल्यात बापुनीच पाणी आणले ना आणि म्हणून त्यांनी दोन वर्षात जी काम केली त्यातली अर्धी कामं पाण्यासाठी आहे सिंचनासाठी आहे सांगोला उपसास योजना बाळासाहेब ठाकरे सिंचन योजना आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाला मान्यता दिली चाळीस हजार एकर जमीन वलिता खाली येईल निरा उजव्या कालव्यातून दोन टीएमसी अतिरिक्त पाणी मिळेल मैसाळ जलसिंचन योजनेतून मिळणाऱ्या पाण्याचा आठ गावांना फायदा होईल टेंबू सिंचन योजनेतून दीड टीएमसी बापूंनी मिळवलंय मान परिसरात एकोणीस खेड्यांना फायदा होईल शिरभावी पाणी पुरवठा योजनेसाठी आठशे कोटी रुपये मध्यवर्ती इमारत बायपास साठी बावीस कोटी माऊड रस्त्यासाठी दोनशे पंचवीस कोटी ड्रेनेज साठी एकशे पंचवीस कोटी बापू कामाला वाघ आहे आणि आमचा भारी माणूस आहे बापू वाघासारखे असले तरी त्यांचं काळीज मात्र मायाळू हरणासारखं आहे दयाळू दिलेला काम आणि शब्द पाळणारा म्हणजे त्याचं नाव बापू आम्ही दोन वर्षापूर्वी जो उठाव केला काय परिस्थिती होती तुम्हाला माहित आहे त्यावेळी बापू विनोद करायचे आम्हाला हसवायचे बापू होते म्हणून आमचं एवढं मोठं मिशन हसत खेळत पूर्ण झालं टांगा पलटी घोडे फरार अरे परिस्थिती तशी आली होती बाळासाहेबांचे विचार विकले नको ते काँग्रेस बरोबर सरकार बांधलं महाराष्ट्रातल्या जनतेने जे, जे विश्वास दाखवून शिवसेना भाजपला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला बाळासाहेबांचे विचार तोडून पडून टाकले शिवसेना आणि धनुषबा काँग्रेसच्या दावणीला बांधलं मग कसं राहणार बापू बापू मला रोज सांगायचं साहेब काय करता येऊ लवकर करा की लवकर करा की अरे मी म्हणालो थांब त्याला नीट सगळं जुळवाजुळ करावं लागते आणि मग आमचं मिशन फत्ते केलं आता बापू चिंता करू नका तुम्हाला सांगतो ही चिंता आता सांगोलाकरांनी घेतली वीस तारखेला बापू प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही ही काळ्या दगडावरची भगवी रेगा आहे आता मी तुम्हाला सांगतो माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसल्यात लाडक्या बहिणी इकडे आहेत लाडके भाऊ आहेत लड़के शतक है लड़के ज्येष्ठ इकड़े मी संगत आमे लाड़ी बहन योजना आड़की बहन योजना आर विरोधक मनाले का पंद्रह रुपये बीक देता है लाज देता है तो विकत घता है अरे मी बोलो यड़क बहनी अपशब्द बोलना रे तुम्हें कुट फेड़ पाप कुठ आहे तुम्ही हे तुमचे सावत्र भाऊ दुष्ट कपटी भाऊ यांच्यापासून तुम्हाला सावध राहायचं कोर्टात गेले तुमची योजना बंद पडायला तिकडं त्यांना कोर्टाने एक चपराक लावली चांगली दुसऱ्या कोर्टात गेलेत तिकडून पण एक लगावतील आता अरे तुम्ही त्यांना विचारा निवडणुकीत आल्यानंतर मत मागायला का तुम्ही आमची योजना बंद करायला निघाले का तुम्ही आमच्या मुलांच्या बाळांच्या तोंडचा घास काढून घ्यायला आले का तुम्ही आमच्या मुळावर उठले आणि म्हणून खोडा घातले घालणाऱ्या सावत्र भावांना या निवडणुकीत तुम्हाला जोडा दाखवायचा आहे म्हणाले ज्या लोकांनी ही योजना केली आहे त्या अधिकाऱ्यांना चौकशी करणार आणि म्हणाले सरकारने ही योजना आणली याची चौकशी करणार आमचं सरकार आल्यावर आणि त्यांना जेलमध्ये टाकणार तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकून द्याल माझ्या लाडक्या बहिणीना मी सांगतो अरे कसल्या पोकळ घोषणा पोकळ धमक्या एकनाथ शिंदेला देत आहे याला हलक्यात घेऊ नका या, या एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकायला मनगटात ताकद असावी लागते त्याला वाघाचं काळीज लागतं लांडग्याला वाघाचं कातड बांगरून वा लांडगा वाघवत नाही धमकावत आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी माझ्या लाडक्या भावांसाठी माझ्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी माझ्या लाडक्या ज्येष्ठांसाठी माझ्या लाडक्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी जर उद्या जेलात जावं लागलं ला तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जेल मध्ये जाईल तर तुमचा सत्तेत येण्याचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणींनी अडवून धरलाय तुम्हाला सत्तेत पोचू देणार नाही तुम्ही या योजनेला विरोध केलाय घरी बसणाऱ्यांना कायमच घरी बसवायचंय वीस तारखेला हमें बघा जे बोलतो ते करतो लड़किया ए आमचा वचन नमा कोलहापुर मात युति या सभी के दा सूत्री कलम है ये तो ट्रेलर है पिक्चर अभी बाकी है पहली योजना मजा लड़किया बहनी ना दीड हजार और एकवीस रुपये आम्मी करते हैं दुसरी योजना शेतकऱ्यांना कर्ज माफ करतोय शेतकरी सन्मान योजना बारा हजार होती ती आम्ही पंधरा हजार करतोय या राज्यात कुणी उपाशी झोपणार नाही प्रत्येकाला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला वृद्ध माणसांना ज्येष्ठांना पेन्शन पंधराशे होती ती एकवीसशे रुपये आम्ही करतोय जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला पंचवीस लाख रोजगार माझ्या तरुणांना माझ्या मुलींना पंचवीस लाख रोजगार देण्याचा निर्णय आपण घेतला आणि माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलीस भरती करणार पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये आणि साडेसात एच पी मोटरने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच वीज बिल माफ करणार आम्ही केलं आता झिरो झिरो बिल येते झिरो झिरो बिल येईल आणि इतर जे वापर आहे लाईटचा आपण करतो त्या वीज बिलात तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे आणि सरकार, सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस जाहीर करणार हे आमचं काम आहे हे आमचं काम आहे <coughs> आणि कांबा बोलतो शांतरा आणि अरे सरकार आल्यावर दिवा भेटेल ना <coughs> पहिलं सरकार आणायचं महायुतीला आणायचं बघा सरकारने काय काय केलं बघा अरे दोन वर्षात काय केलं बघा सव्वा दोन वर्षात गरीबांना रेशन फुकट महिलांना गॅस फुकट मुलींना उच्च शिक्षण फुकट आजारी लोकांना पाच लाखांचा उपचार फुकट शेतकऱ्यांना एक रुपयात पीक योजना पीक विमा शेतकऱ्यांना वीज बिल फुकट लाडक्या बहिणीने आता पंधराशेचे चे एकवीसशे केले वयस्कर माणसानं एसटी प्रवास फुकट महिलांना टीचं अर्ध तिकीट शेतकऱ्यांना पंतप्रधानांचे सहा आणि राज्याचे सहा विद्यार्थ्यांना स्टायपॉइंट तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एकशे अडीच अडसष्ट कोटी जळीत अनुदान फुकट मागासवर्गीय गरीब शेतकऱ्यांना वीर फुकट मुख्यमंत्री निधी मागच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त चार कोटी दिलेला मी साडेतीनशे कोटी रुपये दिला साडेतीनशे कोटी एक लाख लोकांचे जीव वाचवले एक लाख शेतकऱ्यांना टेंबू म्हैसाळची पाणीपट्टी फुकट जन्माला आलेल्या मुलीला लखपती दिदी हे सगळं बघितल्यावर विरोधक म्हणतात हे काय चाललंय सगळं फुकट सगळं फुकट अरे माझ्या गोर गरीबांना फुकट मिळू द्या की तुमच्या बाच काय जात आहे आणि आपलं राज्य देणारा ताकतीच पण आतापर्यंत देणारा माणूस बसला नव्हता घेणारा बसला होता घेणारा आणि म्हणून बापू ना तुम्ही येणाऱ्या विस्तार केला प्रचंड मताधिक्याने विजय करणार का सगळ्यांनी हात वर करून मला सांगा एवढे लोक वीस तारखेपर्यंत तीन तीन चार चार मत जरी गोळा केली तरी समोरच्याच डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही आता सांगोल्यात इतर कुणी नको ऐरा गैदा नको फक्त बापूच पाहिजे आणि तुमची इच्छा महायुती सरकार आल्यावर मजबुतीने तुमची इच्छा पण एकनाथ शिंदे पूर्ण केल्याशिवाय कारण नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद